पुण्याच्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात नेपाळमधून निलेश चव्हाण याला अखेर अटक करण्यात आलेली आहे. इतके दिवस निलेश चव्हाण हा फरार होता आणि निलेश चव्हाण याची पार्श्वभूमी सुद्धा गुंडगिरीचीच आहे. बावधन पोलिसांनी निलेशला नेपाळमधनं ताब्यात घेतलेला आहे. तसंच दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा राज्यांचा दौरा करत पोलिसांना चकवा देत नेपाळमध्ये निलेश चव्हाण हा पोहोचला होता आणि 10 दिवसांनी निलेश चव्हाणला पोलिसांनी अटक केली आहे. आपण पाहतोय वैष्णवीचे कुटुंबीय तसंच वैष्णवीच्या चुलत्यांना, वैष्णवीच्या काकांना धमकावल्याप्रकरणी निलेश चव्हाण याला अटक करण्यात आलेली आहे. तसंच वैष्णवीचं तान्हं बाळ हे तिच्या आईवडिलांना देण्यास त्यानं नकार दिला होता आणि त्यांना धमकी सुद्धा दिली होती.
बावधन पोलीस स्टेशन या ठिकाणी जो नवविवाहितेच्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्यामध्ये निलेश चव्हाण हा आरोपी पाहिजे होता. त्या आरोपीच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे 3 पथक रवाना करण्यात आले होते. सदर पथकाने आज निलेश चव्हाण या आरोपीस भारत नेपाळ बॉर्डरवरील गोरखपूर जिल्ह्यातील एका ठिकाणावरून दुपारी आज ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला ते पिंपरी चिंचवडच्या दिशेने घेऊन येत आहेत. आज मध्यरात्रीपर्यंत तो आपल्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये त्याला आणण्यात येणार आहे.
तर पाहूयात हा गुंड प्रवृत्तीचा विकृत निलेश चव्हाण नेमका नेपाळला पोहोचला कसा. 10 दिवसांनंतर निलेश चव्हाण याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. बावधन पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. तसंच निलेश चव्हाण नेपाळमध्ये लपून बसला होता. निलेश पुण्यातून दिल्लीला कारनं गेला होता. दिल्लीतून दुसऱ्या कारनं तो यूपीमध्ये गेला. यूपीमध्ये गोरखपूरला तो जाऊन पोहोचला. तर गोरखपूरमधून निलेश नेपाळला पोहोचला. नेपाळमधील भैरवा जिल्ह्यातील एका गावात तो लपून बसला होता. भैरवा जिल्ह्यातील एका लॉजमध्ये निलेश लपून बसला होता. निलेशवर वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा आरोप आहे. तर वैष्णवीच्या मृत्यूनंतर बाळ काही दिवस हे निलेश चव्हाण याच्याकडेच होतं. निलेश चव्हाण हा करिश्मा हगवणेचा मित्र आहे. बाळ ताब्यात घेण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबियांना म्हणजेच वैष्णवीच्या आईवडिलांना निलेशनं बंदुकीचा धाक दाखवला आणि धमकी सुद्धा दिली असा आरोप त्याच्यावर करण्यात येतोय.